सांगली जिल्हा रोलर ॲथलेटिक फेडरेशनच्या घेण्यात आलेल्या स्केटिंग स्पर्धेत जत येथील कुमारी रचना राजू ऐवळे हिचा पहिला क्रमांक. सांगली जिल्हास्तरीय घेण्यात आलेल्या रोलर ॲथलेटिक फेडरेशनच्या स्केटिंग स्पर्धेमध्ये जत येथील कुमारी रचना राजू ऐवळे हिने पहिला क्रमांक घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये क्रिएटर्स डान्स अँड स्केटिंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता व विद्यार्थ्यांनी यशस्वीपणे स्केटिंग स्पर्धेमध्ये नंबर पटकावलेले आहेत. यामध्ये जत येथील कुमारी रचना राजू ऐवळे हिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तिला क्रिएटर्स डान्स अँड स्केटिंग अकॅडमीचे जत येथील शिक्षक अभय बल्लारी सर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी तिचा जत येथे सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रम ढोणे, माजी नगरसेवक गौतम ऐवळे, डॉक्टर नाशिककर, माननीय बंडू शेख, माननीय राजू ऐवळे, TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार, पत्रकार गोपाल पात्रूट, अनिल मदने यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. त्यांनी कुमारी रचना ऐवळे हिचा सत्कार केला.
आपल्या सर्वांचे मित्र राजेंद्र राजू आयवळे साहेब यांची मुलगी रचना हिनं 17 वर्षाखालील स्केटिंग स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून तिनं जत तालुक्याच्या इतिहासात एक नोंद केलेली आहे. याचं श्रेयस पहिल्यांदा तिला प्रशिक्षण देणारे बल्लारी सर असतील, तिला प्रोत्साहन देणारे पालक, आई वडील दोघंही असतील, यांचंही तिच्या यशामध्ये खूप मोलाचं योगदान आहे. म्हणून त्यांचंही माझ्या परिवाराकडून, जत तालुक्यातील सर्वांकडून आपलं तिचंही अभिनंदन, त्यांच्या पालकांचं, प्रशिक्षकांचंही अभिनंदन. आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या ग्रामीण, आपला तालुका ग्रामीण तालुका आहे, तो ग्रामीण मुलीसुद्धा आम्ही कुठं स्पर्धेत कमी नाही आहे हे रचनाच्या यशातून सिद्ध झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं पालकांनी सुद्धा आणि प्रशिक्षक बल्लारी सर असतील यांनी केलेल्या मेहनतीला एक यशाची पालवी फुटली म्हणलं तर हरकत नाही. आणि हिचा आदर्श घेऊन अनेक आपल्या ग्रामीण भागातील मुली मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी होतील पुढील काळामध्ये आणि ही आपल्या नव्या पिढीची एक प्रेरणास्रोत होईल अशी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सर्वप्रथम सगळ्यात आपण सर्वांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं तिचं अभिनंदन करूया.
जसं आपल्या जत शहरातील आपल्या अकॅडमीची मुलं सहभागी झालेली होती, त्यामध्ये रचना ऐवाळे हिनंही सहभाग घेतला होता अंडर 70 या एज गटामध्ये. त्याच्यामध्ये क्वाड त्या स्केटिंग कॉम्पिटिशनमध्ये तिनं दोन शॉर्ट रेंजमध्ये आणि लाँग रेंजमध्ये असे दोन्ही स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक पटकून आपल्या जत तालुक्यातून अंडर 17मध्ये प्रथम क्रमांक तिनं पटकवलेले आहे. त्याबद्दल त्याचे सर्वप्रथम त्याचे अभिनंदन.
मुळात त्यांच्या पालकांचे अभिनंदन, ते कंटिन्यू त्या पोरीला क्लासला पाठवतात. बेसिकपासून ते क्वाडपर्यंत ते कंटिन्यू बाहेर क्लासला आहे. आता सध्याला छोट्या म्हणजे बेसिक स्केटिंगपासून ते आतापर्यंत छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते आता बारीक सारीक गोष्टी करणार. आता सध्याला ती जिल्हास्तरीय प्रथम आलेली आहे. आता तिची निवड राज्यस्तरीय झाली. आता पुढच्या महिन्यामध्ये 11-12 तारीखला तिची राज्यस्तरीय स्पर्धा पार पडते. त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.